Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. देवघरात असा ठेवा एक कुलदेवतेचा कलश. चला तर बघूयात. आपल्या देवघरात कुलदेवतेचा एक कलश अवश्य ठेवा. घरावर कधी संकट येत नाही व समस्या येत नाहीत. प्रत्येकाच्या घरात कुलदेवता व कुलदेव असतात. आपण आपल्या देवघरामध्ये एक कलश अवश्य ठेवा. कलश कशा पद्धतीने ठेवावे? तुम्ही कोणत्याही दिवशी कलश मांडू शकता, मंगळवार किंवा शुक्रवार. तुम्ही कलश स्थापना करा. आता कलश कशी स्थापना करायची आहे? आपल्याला काय करायचं, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याचा कलश घ्या व एक नारळ घ्या, शुद्ध पाणी घ्या. कलशामध्ये पाणी घ्यायचं आणि एक नाणं टाकायचं आणि एक सुपारी त्यात घाला व तुम्ही सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावं. तुमची दररोजची देवपूजा करून घ्या व कळसामध्ये पाणी, सुपारी, नाणे घाला व नंतर हळद, कुंकू, अक्षदा टाका. त्यावरती 5 विड्याचे पाने किंवा आंब्याची पाने ठेवा, पाने लावा व त्यानंतर नारळ ठेवा. नारळ सोलायचे नाही, तसेच ठेवा. आपल्या देवघरात तुम्ही उजव्या बाजूला ठेवा. ते नारळ बदलायचं नाही किंवा ते नारळ कधी फुटलं किंवा तडा गेलं तर किंवा खराब झालं तर ते विसर्जन करावं व त्या जागेवर दुसरा नारळ ठेवा. आणि व तुमच्या कळसातले पाणी जे तुम्ही ठेवलं ते दर मंगळवारी बदला. ज्या दिवशी तुम्ही कळशाची स्थापना केला त्या दिवसापासून तुम्ही 8 दिवसाला ते पाणीमधलं कळसातलं पाणी बदलू शकता आणि त्यावरती तुम्ही दुसरी पाने ठेवा. अशा रीतीने तुम्ही कलशाची स्थापना करा व दररोज पूजा करा. Shree swami samarth.